आहे त्यांचा राणी लक्ष्मीबाई गट, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांना या ठिकाणी खेळासाठी शुभेच्छा. दुसरा गट आहे अमृता शिंदे, सायली शिंदे, आमच्या नेहमीच्या देवळे शाळेसाठीचे पालकवर्ग आणि या, या दोन्ही ताईंना सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपला परफॉर्मन्स ही कमाल असला पाहिजे अशी अपेक्षा करतो. त्यानंतर छोटी आमची खेळाडू तीर्था शिंदे आणि हिची कमाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतरच्या प्रांजल शिंदे वहिनी अनेक आपल्या कार्यक्रमातून ज्या समाविष्ट होत असतात त्यांना सुद्धा या ठिकाणी मी कौतुक करतो त्यांचं आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या खेळाची सुरुवात करण्यासाठी आमचे संपूर्ण या याचे तांत्रिक बाबी जपणाऱ्या सुबोध करकरेंना ही पहिली फेरी सुरू करण्यासाठी त्यातील अंताक्षरी फेरी सांगण्यासाठी त्यांना विनंती करतो. खडगेश्वर महाराजांचा हा उत्सव असल्यामुळे अंताक्षरी फेरीसाठी गीत बोलावायचं आहे.
सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलतो झुला, थंड या हवेत घेऊन कवेत, साजना झुलव मला.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या
साजनारे ऐकणारे मोहनारे, तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी. शारद सुंदर चंदेरी राती, स्वप्नांचा झुलतो झुला, थंड या हवेत घेऊन कवेत, साजना झुलव मला.
अजून जोराचा प्रतिसाद. दहा गुण या फेरीमध्ये मिळालेले आहेत ते राणी लक्ष्मीबाई गटाला त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण शर्मिला वहिनींचं अनेकदा गायन ऐकलंय, या ठिकाणी त्या यशस्वी झाल्या. आणि ल अक्षर अर्थात आलंय राजमाता जिजाबाई गटाकडे आणि अमृता आणि सायली यांची आता कमाल आपल्याला पाहिजे.
लाल दुपट्टा उड़ गया है मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे झोंके से. माना के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो. माना के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो.
या ठिकाणी त्यांनी सुद्धा ही अंताक्षरी फेरी या ठिकाणी पार केली आहे. त्यांना सुद्धा दहा गुण प्राप्त होत आहेत. त्यांचं जोरदार हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि व वरून आपण आता गाणं गायचं.
वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे रखमा हो वल्लव रे रामा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्लव रे रखवा हो वल्लव रे रामा.
या ठिकाणी पहिला गटाचं राणी लक्ष्मीबाई गटाचं वल्लभ जोरदार सुरू आहे. वीस गुण त्यांनी प्राप्त केले आणि सुंदररित्या या ठिकाणी गाणी सुद्धा पेश करतायत. पुढे म हे अक्षर घेऊन आता राजमाता जिजाबाई गट काय कमाल करतो हे परत पाहायचं.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया, मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट के मेरे पकड़े है सैया, संग मुझे करता है संग में संग मुझे लड़ता है, राम जी की कृपा है, है बजी राम जी की कृपा है.
बरोबर. स स या अक्षराने अहिल्याबाई होळकर या दुसऱ्या अंताक्षरी फेरीत आता आपल्याला संधी आहे. तीर्था थोडीशी या ठिकाणी
ससा ससा रे ससा, कापूस जसा त्याने डोंगरावर जाऊ शर्यत रे आपुली.
साथ देत नाही वहिनी.
ससा ससा ससा, कापूस जसा त्याने कासवाची करंजी लाविली. वेगे वेगे धावू मी डोंगरावर जाऊ, शर्यत रे आपुली.
यावेळी मात्र तीर्थाने शर्यत जिंकून दाखवली आहे आणि दहा गुण आपल्या गटासाठी मिळवलेले आहेत आणि त्याबद्दल तिला आपल्या गटाचं खातं उघडल्याबद्दल तिला अभिनंदन. ल ल अक्षराने आता यावेळी वहिनींना सुरुवात करायची आहे आणि यामध्ये तीस गुण मिळवण्याची संधी आहे.
ला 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 ला. ये मेरा दिल यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, मुश्किल है प्यारी तेरा बच के जाना, चाहे मुझको प्यार में जल जाना. हो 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 ए मेरा दिल यार का दीवाना.
या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई गटाने खूप सुंदररित्या तीसही गुण मिळवले. समोरून प्रेक्षकांनी कुणीही अंताक्षर आल्यानंतर प्रॉम्प्टिंग करायचं नाही. अमिताभ बच्चन यांचं एक जुनं गाणं झीनत अमान आणि परवीन बाबी या हिरा हिरोईनी असताना ते सुंदररित्या इथे गाऊन दाखवलंय. अहिल्याबाई होळकर गटाचे गुण झालेले आहेत दहा. तिन्ही गटांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील फेरीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. खेळ अजून एकदम खुल्या दिलाने या ठिकाणी खेळावा. अजून तिसऱ्या गटाकडून आपल्याला प्रतिसाद उदंड मिळत नाहीये. यानंतरची फेरी आपल्यासाठी असणार आहे ती प्रश्न फेरी, प्रश्न मंजुषा फेरी. यामध्ये गाव पातळीवरील प्रश्न पहिल्या फेरीत असतील, त्यासाठी चार पर्याय दिले जातील आणि हे उत्तर आपल्याला काही अवधी जो दिलेला असेल त्या अवधीमध्ये सांगायचं आहे.
शंकराचे प्रसिद्ध वाद्य कोणते? एक तबला, दोन ढोल, तीन बासरी, चार डमरू.
डमरू.
उत्तर बरोबर.
तर बरोबर डमरू.
आपलं पहिला प्रश्न या ठिकाणी यशस्वी झालाय. आपल्याला गुणसंख्येत वाढ होते. प्रश्न क्रमांक आहे बारा. निवेदिताकडून प्रश्न वाचला जाईल. प्रत्येक प्रश्नाला पाच गुण आहेत.
एकूण कौरव किती होते? पर्याय क्रमांक एक पाच, पर्याय क्रमांक दोन एकशे दोन, पर्याय क्रमांक तीन नव्याण्णव, पर्याय क्रमांक चार शंभर.
शंभर.
या ठिकाणी आपला देखील प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे.
उत्तर आहे शंभर.
अभिनंदन.
प्रत्येकाने साईडचे जामीनदार म्हणून लिहिलं होतं, कर्जदार एकच आहे आणि एक जामीनदार तो.
किती? अठरा क्रमांकाचा प्रश्न.
खडगेश्वराची पत्नी देवी भवानी हिची यात्रा कोणत्या महिन्यात होते? पुन्हा एकदा प्रश्न विचारते. खडगेश्वराची पत्नी देवी भवानी हिची यात्रा कोणत्या महिन्यात होते? पर्याय क्रमांक एक मार्गशीर्ष, पर्याय क्रमांक दोन पौष, पर्याय क्रमांक तीन माघ, पर्याय क्रमांक चार चैत्र.
हो.
टाइम सुरू झालेला आहे तुमचा.
तीस सेकंद उत्तर द्यायचं आहे.
पर्याय क्रमांक एक मार्गशीर्ष, दोन पौष, तीन माघ, चार चैत्र.
हो. तो गाण्याला पण त्यांनी अर्धा मिनिटाच्या वीस सेकंद ठेवले. लोकांचा वेळ पण भरपूर होतो, एवढा वेळ नाही बाबा.
फक्त पाच सेकंद उरले.
नाही
वेळ संपलेला आहे. आपण खूप वेळ घालवता त्यामध्ये, त्यामुळे संधी आपली हुकते. त्यामुळे पहिल्या फेरीचे दुसऱ्या गटाला पाच गुण आणि तिसऱ्या गटाला कोणताही गुण नाही. आता दुसरी चिठ्ठी, दुसऱ्या फेरीची चिठ्ठी या ठिकाणी आहे. यामध्ये अर्थात तालुका पातळीवरील आणि गाव पातळीवरीलच प्रश्न विचारण्यात येत आहेत.
मराठी. चैत्र अजून यायचं आहे. गुढीपाडव्याला चैत्र येईल. चैत्राची सुरुवात पण गुढीपाडव्याला आहे. आता फाल्गुन.
रत्नागिरी जिल्ह्यातील तयार होणारे प्रसिद्ध सरबत कोणते? एक कोकम, दोन आवळा, तीन संत्रे, चार अननस.
कोकम.
उत्तर अगदी बरोबर आहे.
उत्तर कोकम.
या प्रश्नाचंही उत्तर बरोबर आलंय. त्यानंतर पुढच्या गटाचा प्रश्न नंबर अकरा नंबर. गाव पातळीवरील दोन दोन प्रश्नांची फेरी आहे आणि पाच गुणांसाठी आहे प्रत्येक प्रश्न.
रामाच्या आईचे नाव काय? कौसल्या, दोन सुमित्रा, तीन अंजनी, चार कैकई.
चैत्र.
रामाच्या आईचे नाव काय?
कौसल्या.
उत्तर कौसल्या. कृपया प्रेक्षकांमध्ये कुणीही उत्तर बोलू नये.
उत्तर बरोबर आहे. याही प्रश्नाचं उत्तर या गटाचं बरोबर आलंय. तुमचा क्रमांक प्रश्न क्रमांक सहा, गाव पातळीवरील प्रश्न. या फेरीत आपल्याला पाच गुण मिळवण्याची संधी आहे.
महाशिवरात्रीनंतर साजरा होणारा देवळे गावातील मोठा उत्सव कोणता? एक माघी गणपती, दोन होळी, तीन गुढीपाडवा, चार रामनवमी.
होळी.
बरोबर आहे, होळी.
उत्तर अगदी बरोबर आहे आणि यावेळी आपल्याला पाच गुण मिळत आहेत. यानंतरची फेरी अर्थात सामान्य ज्ञानावर आधारित. आता यामध्ये सुद्धा दोन प्रश्नांची फेरी असेल आणि पाच गुण असतील. वरचा प्रश्न,
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? एक शरद पवार, दोन विलासराव देशमुख, तीन वसंतदादा पाटील, चार यशवंतराव चव्हाण. उत्तर चुकलेलं आहे.
आपण या फेरीतील गुण गमावले.
पर्यायामध्ये कोणाला, प्रेक्षकांमध्ये बसल्यांपैकी कोणाला उत्तर येते का?
पुढील गटाचा क्रमांक,
याचे मार्क नाही आहेत पण असंच सामान्य ज्ञान. बरोबर आहे, यशवंतराव चव्हाण.
प्रेक्षकांना मार्ग.
प्रेक्षकांना टाळ्या वाजवू शकतो पण आपण.
यानंतर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर दुसऱ्या गटाचा प्रश्नाचा क्रम चौदा क्रमांकाचा प्रश्न आहे.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? एक बारा, दोन पाच, तीन सात, चार दहा. टाइम सुरू झालाय तुमचा.
तीस सेकंदाचा वेळ आपला सुरू आहे.
उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांमध्ये कोण इच्छित आहे का उत्तर देणार? कोण आहे? पाच. उत्तर पाच आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. एवढा लहान असून सुद्धा उत्तर देतो.
या ठिकाणी आता तिसऱ्या गट, पहिल्या फेरीतील दोन्ही गटांचे प्रश्न चुकलेत. तिसऱ्या गटाकडे अठ्ठावीसावा प्रश्न.
पतित पावन मंदिर स्थापनेत कोणत्या भारतीय नेत्याचे योगदान आहे? पतित पावन मंदिर स्थापनेत कोणत्या भारतीय नेत्याचे योगदान आहे? एक स्वातंत्र्यवीर सावरकर, दोन लोकमान्य टिळक, तीन डॉक्टर आंबेडकर, चार साने गुरुजी. बरोबर आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर.
उत्तर अगदी बरोबर आहे. यावेळी विशेष अभिनंदन त्या गटाचं, कारण <laughs> या दोन गटांना पराभूत करून त्यांनी आपला गुण मिळवलेला आहे.
प्रश्न थोडा कठीण होता.
त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. सामनातील प्रश्न क्रमांक वीस क्रमांकाचा प्रश्न.
महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? एक मुंबई, दोन पुणे, तीन नागपूर, चार औरंगाबाद. टाइम सुरू झालाय तुमचा. महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा?
मुंबई.
बरोबर आहे उत्तर मुंबई.
उत्तर बरोबर आहे. यावेळी आपल्याला गुण मिळत आहेत, अभिनंदन. पुढच्या गटाचा प्रश्न क्रमांक अठरा.
पहिला मराठी चित्रपट कोणता? एक पिंजरा, दोन अयोध्येचा राजा, तीन आलमधारा, चार माणूस. पहिला मराठी चित्रपट कोणता? टाइम सुरू झालाय तुमचा.
आलमधारा.
चूक. प्रेक्षकांमध्ये कोण? इकडे.
उत्तर अगदी बरोबर आहे.
अयोध्येचा राजा.
आपल्या सगळ्यात मराठीमधील ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आणि मला वाटतं बोलपट होता तो अयोध्येचा राजा, आणि आलम आरा हा चित्रपट रंगीत आणि सगळ्यात पहिला हिंदीतला चित्रपट आहे. पुढचा प्रश्न.
रत्नागिरी जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? सात, नऊ, दहा, पाच. टाइम सुरू झालाय तुमचा. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? सात, नऊ, दहा, पाच. चूक. इकडे कोणाला येत आहे? नऊ. बरोबर आहे उत्तर.
यावेळी प्रेक्षकात जास्त प्रश्न गेलेले आहेत.
आता प्रेक्षकांना असं वाटत असेल की आता भाग घेतला असता तर किती बरं झालं असतं.
भाग घेतला असता तर त्या प्रेक्षक फेरी झाली, त्यामुळे पुढील तिसऱ्या फेरीसाठी धार्मिक आणि सण उत्सव यांच्यावरील प्रश्न, यामुळे यामध्ये सुद्धा दोन प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत.
संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध किल्ला कोणता? संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध किल्ला कोणता? एक विजयदुर्ग, दोन प्रचितगड, तीन विशालगड, चार पन्हाळगड. टाइम तुमचा सुरू झालेला आहे. प्रश्न पुन्हा एकदा वाचते. संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध किल्ला कोणता?
प्रचितगड.
बरोबर आहे उत्तर, प्रचितगड.
उत्तर बरोबर आहे.
दांडिया रास हे नृत्य प्रकार कोणत्या उत्सवात खेळला जातो? एक नवरात्र, दोन शिवरात्र, तीन होळी, चार गणपती.
नवरात्र.
उत्तर यावेळी बरोबर आहे, आपल्याला गुण मिळतात.
उत्तर बरोबर आहे नवरात्र.
त्यानंतर सहावा प्रश्न,
श्रीराम यांच्या पत्नीचे नाव काय? एक उर्मिला, दोन पांचाली, तीन द्रौपदी, चार सीता. सीता बरोबर आहे उत्तर, सीता.
उत्तर बरोबर आहे. तिन्ही गटांनी यावेळी बाजी मारली आणि दुसरा फेरीतील हा प्रश्न आणि शेवटचं संधी असणार आहे. यानंतर आपली गुणसंख्या काय झाली ही सांगण्यात येईल. सव्वीस क्रमांकाचा प्रश्न,
संगमेश्वर तालुक्यात असणाऱ्या पर्वतरांगांचे नाव काय? संगमेश्वर तालुक्यात असणाऱ्या पर्वतरांगांचे नाव काय? एक हिमालय पर्वत, दोन सह्याद्री पर्वत, तीन हिंदुकुश पर्वत, चार सातपुडा पर्वत.
सह्याद्री.
उत्तर बरोबर आहे.
बरोबर आहे, सह्याद्री पर्वत.
पुढचा प्रश्न,
झपाटलेल्या चित्रपटातील खलनायिका भूमिका कोणती? कवठे महाकाळ, टकलू हैवान, तात्या विंचू, कुबड्या खवीस.
तात्या विंचू.
उत्तर बरोबर आहे.
उत्तर बरोबर आहे तात्या विंचू.
पंचवीस क्रमांकाचा
आपल्या जिल्ह्यातील प्रसिद्ध लोककला कोणती? एक नाटक, दोन तमाशा, तीन दशावतार, चार नमन.
नमन.
बरोबर आहे, नमन.
उत्तर बरोबर आहे. यावेळी सुद्धा तिन्ही गटांचं खूप खूप अभिनंदन. आणि ही फेरी पार पडते प्रश्नमंजुषाची. त्या फेरी अखेर राणी लक्ष्मीबाई गटाचे गुण झाले पंचावन्न. त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर द्वितीय गट राजमाता जिजाबाई यांचे गुणसंख्या झाले पन्नास, अहिल्याबाई होळकर गट तीस. तिन्ही गटांचं खूप खूप अभिनंदन. आणि या तिन्ही गटांमध्ये राणी लक्ष्मीबाई गट अद्याप आघाडीवर आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील गटासाठी शुभेच्छा. दुसऱ्या गटाला ही गुणसंख्या मोडीत काढण्यासाठी शुभेच्छा आणि तुम्हाला गुण वाढवण्यासाठी आणखी शुभेच्छा.
करणार आहे. पहिला खेळ जो आहे तो इथे जे समोर जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगमध्ये इथे बादली ठेवली जाईल आणि तिकडनं त्या बादलीमध्ये बॉल टाकायचा आहे. असे पाच दहा संधी तुम्हाला मिळतील, जेवढे बॉल जातील तेवढे तुम्हाला मार्क मिळतील. आणि दुसरा जो गेम आहे तो इथे बॉटल्स अशा क्रमाने लावल्या जातील आणि त्या दोन्ही स्पर्धकांनी त्या बॉटल्स बाटलीमध्ये बादलीमध्ये आणून टाकायच्या आहेत. त्याला वेळ असणार आहे एक मिनिटाचा. जेवढ्या बाटल्या टाकल्या जातील तेवढे तुम्हाला मार्क दिले जातील. पहिला संधी उठते. टाळ्या वाजवा.
यावेळी सुद्धा क्लीन बोल्ड हॅट्रिक साधलेली आहे. हे चार चेंडू या ठिकाणी फुकट जात आहेत. पुढचा चेंडू मात्र पाहायचा आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे पहिला गुण प्राप्त होतो. यानंतर पुढचा चेंडू पाहायचा. हा यावेळी थोडासा आउटस्विंगर, त्यानंतर यावेळी थोडं चुकतोय प्रयत्न, फक्त एकच गुण अजून या गटासाठी आहे. यावेळी मात्र पुन्हा एकदा दुसऱ्या गुणांची कमाई. यावेळी पुन्हा बकेटला क्लीन बोल्ड करण्यात यशस्वी, पुन्हा एकदा क्लीन बोल्ड आणि फक्त दहा चेंडूतील दोन चेंडू टाकण्यात यशस्वी झालाय. पॉइंट आहे, त्यात आता संधी उपलब्ध होते. आणि इथे सायली या फेरीत जास्त गुणांची कमाई करतात का पाहायचं. पहिला चेंडू खूप खोलवर टप्प्याचा, कुठलंही यश नाही. यावेळी फुल हे अंडरआर्म क्रिकेटमध्ये यावेळी अचूक टाकण्यासाठी प्रयत्न होता, परंतु यश नाही. हा तर अत्यंत सुंदर अशा पद्धतीने पहिल्या गुणाची प्राप्ती झाली आहे. यावेळी सुद्धा अयशस्वी प्रयत्न आणि हा दुसरा प्रयत्न यशस्वी ठरतोय. अजून एकदा तिसराही प्रश्न या ठिकाणी यशस्वी. पुन्हा एकदा यावेळी मात्र थोडासा लेग स्पिन झाला आणि यावेळी मात्र खूप फुलटॉस, थोडासा खोलवर आणि प्रांजल शिंदे दहा चेंडूत आता यांना गुणकमाई करणे आणि यावेळी मात्र तीर्थाने आपली बाजी मारलेली आहे. पहिला गुण तरी प्राप्त केला आहे. पुन्हा एकदा खूप थोडंसं चकतोय, त्यांना पुढे येण्यासाठी खूप संधी आहे. वीस गुणांची फेरी आहे ही, परंतु तिसरा चेंडू त्यांचा बाद ठरतोय, चौथा सुद्धा या ठिकाणी बाद ठरतोय. यावेळी मात्र चेंडू बादलीला पार होऊन जातोय आणि दुसऱ्यांदा यश मिळतंय तीर्थाला. आपल्या गटासाठी गुणांची कमाई वाढवते. पुन्हा एकदा अतिशय अचूक अशा पद्धतीचा हा खेळ. अजून एकदा चौथा, परंतु थोडंसं दुर्दैव तिचं, नाहीतर आठवा पॉइंट तिच्या खात्यात जमा झाला असता. आणि अजून फक्त शेवटचा बहुधा चेंडू असावा आणि यशस्वी ठरते. आणि चार वीस सेकंदात आपल्याला एक खेळ पूर्ण करायचा आहे. जोरदार प्रोत्साहन या ठिकाणी द्यायचं आहे. तिसरी बाट बादली मध्ये बॉटल जाते, चौथी, त्यानंतर पाचवी, सहावी, सातव्या, आठव्या बॉटलला घेऊन निघालेले आहेत. फक्त दोन बॉटल राहिल्यात. वेळ वेळ संपला, त्यामुळे फक्त आठ बॉटल आपण या तीस सेकंदामध्ये बकेटमध्ये टाकल्या, त्यामुळे सोळा गुण आपण
टाळ्या वाजवा सर्वांनी.
अतिशय जोरदार अशा प्रकारचा प्रयत्न.
अतिशय जोरदार जोरदार प्रयत्न चालू आहेत मार्क मिळवण्यासाठी.
मला वाटतं आठचं लीड या ठिकाणी तुटतं का पाहायचं आणि यांची गुणसंख्या वाढते का पाहायची आहे.
हा जो गेम ठेवला आहे ते आम्ही मुद्दाम गुण वाढवण्यासाठी ठेवलेला आहे. बघूया काय होतंय.
एका वेळी फक्त एकच बॉट बॉटल आणायची आहे, फक्त एक बॉटल राहिली आणि पाहायचं फक्त एक सेकंदाच्या वेळात आणि वेळ
संपला वेळ. शेवटचे सेकंद झाले, शेवटची बॉटल गेले.
पुऱ्या तीस सेकंदामध्ये दहा बॉटल्स या ठिकाणी बकेटमध्ये येऊन पडल्या, त्यांना वीस गुण प्राप्त केलेले आहेत. त्या one two
three three start. टाळ्या वाजवा.
या ठिकाणी जोरदार तीर्थासाठी प्रोत्साहित करायचं आहे. दुसरी बॉटल सुद्धा त्या ठिकाणी जाते बकेटमध्ये. चौथी चौथी बॉटल, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, त्यानंतर फक्त अजून काही सेकंद बाकी आहेत आणि दहावी सुद्धा बॉटल तिने यशस्वीरित्या पार केली आहे. त्यामुळे आपल्या गटासाठी एक जोरदार असा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करताना आणि या फेरीत तिने सव्वीस गुण मिळवून आपल्या गटाची गुणसंख्या छप्पन वर नेऊन ठेवली आहे.
सव्वीस.
म्हणजे कारक आणि सन्मानजनक असं गुणसंख्या या तिन्ही संघांच्या दरम्यान तिने नोंदवली आहे. आणि या ठिकाणी या बाद फेरीतील अंतिम विजेता संघ अर्थात ज्यांनी संगीतच्या जोरावर राणी लक्ष्मीबाई गटाने खूप चांगला परफॉर्मन्स दाखवला होता, परंतु त्यांना खेळामध्ये सायली शिंदे आणि अमृता शिंदे यांनी चांगला परफॉर्मन्स देत मात केली आहे आणि शहात्तर गुणांनी राजमाता जिजाबाई गट हा विजेता ठरलेला आहे. त्यांचं जोरदार अभिनंदन आणि ते बाद फेरीमध्ये जात आहेत. अंतिम फेरीसाठी ते पात्र झाले. पहिला संघ या ठिकाणी पात्र ठरलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. आणि या ठिकाणी ज्या बाद ठरलेल्या गटांसाठी, राणी लक्ष्मीबाई गटासाठी मंडळाच्या वतीनची भेटवस्तू खास होम मिनिस्टर महाशिवरात्र उत्सवाच्या निमित्ताने एक मग अतिशय सुंदर अशा डिझाईननी या ठिकाणी खडगेश्वर महाराजांचं चित्र त्याच्यावर आहे. त्यानंतर होम मिनिस्टर जोडी तुझी माझी जमली याचा लोगो सुद्धा आहे. आणि हा ही भेटवस्तू राणी लक्ष्मीबाई गटासाठी प्रदान करणार आहेत सुबोध करकरे. होम मिनिस्टर जोडी तुझी माझी जमली, खूप धन्यवाद राणी लक्ष्मीबाई गटासाठी. त्यानंतर जोडी तुझी माझी जमली अहिल्याबाई होळकर गटातील खेळाडू, त्यामध्ये तीर्था,
आत्ताच आम्ही देवळात जाऊन आलो आहे आणि होम मिनिस्टरचा आज कार्यक्रम होता. घरातून दोन दोन बायका अशा, म्हणजे मुलगी असली तरी चालेल पण घरातलंच कोणीतरी पाहिजे अशी जोडी होती. पहिल्या तीन जोड्या शूट करून दाखवल्या, म्हणजे काय काय गेम होते, काय काय जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले होते आणि अजून काय काय होतं, गाणी होत्या, अंताक्षरी वगैरे होत्या, तर ते शूट करून दाखवलं आहे. अजून तीन जोड्या खेळायच्या बाकी होत्या, पण खूप वाजले असते. आता एक वाजले, दोन आणि अडीच वाजलेच असते त्यांना, कारण त्यांच्यातून परत विनर कोणतरी निवडणार, परत त्या विनर पैकी जे असतील तीन चार जणं त्यांच्या त्यांच्यामध्ये पण मग गेम होणार. असं करता करता अजून जास्त वाजले असते. तर आम्हाला तेवढं थांबणं शक्य नाही आहे, कारण सकाळी परत लवकर उठायचं असतं, म्हणून आम्ही आलो. पूर्ण दाखवला नाही गेम. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.